आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. धनंजय मुंडे अगोदर असे नव्हते, काय होतास तू आणि काय झालास तू अशा शब्दात धस यांनी मुंडेंवर हल्लाबोल केला. परळीतल्या लोकांनी बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर पीक विमा कसा भरला असा सवाल त्यांनी विचारला. याला तत्कालीन कृषी मंत्री जबाबदार आहेत, मात्र त्या कृषी मंत्र्याचं नाव मला आठवत नसल्याचं धस म्हणाले.
परळी तालुक्यातले 22 CSC centre Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा विमा भरतात. 22 CSC centre Parli तालुक्यातलेच बीड जिल्ह्यातले 10,000 हेक्टरवर भरतात आणि 22 एक रामनगर तांडा म्हणून एकच CSC centre आहे, त्यांनी 40,000 हेक्टरचा विमा भरलाय परभणी जिल्ह्यामध्ये. माझं बी कधी कधी असं होतंय, त्यामुळे ते संजय सिंगानी या नाव येतं गजनी पिक्चर मधलं आमिर खानचं, ते झालेलं आहे. मी 2023 ते 2024 पर्यंत कोण कृषी मंत्री होते हे मला आठवत नाही. या ज्या काही घटना आहेत, करुण कहाण्या आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या, हे जे वागलेले आहेत, मी म्हणलं ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते, आता कसे झाले, काय होतास तू काय झालास तू, अशी परिस्थिती तुमची आली साहेब.